सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
लाडक्या बहिणीचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, लाडक्या बहिणीचा. एक मध्ये या प्रभागामध्ये सर्व गोरगरीब बांधकाम कामगार, शेतमजूर, शेतकामगार, मजुरी करणारी लोक या प्रभागात असून या प्रभागामध्ये माझ्या बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं जवळजवळ हे विठ्ठलनगर हे परिसर 70 ते 80% माझे बांधकाम कामगार, नोंदीत बांधकाम कामगार आहेत. या बांधकाम कामगारांच्या समस्या गेली 25 वर्ष कोणी सोडवलेले नाही. या विठ्ठलनगरमध्ये जी घरं पाहता, आज 25-30 वर्षापूर्वी जी बांधलेली घरं आहेत, जसेच्या तसे आहेत. मी नगरसेवक पदाचा उमेदवार सलीम गौंडी व दिलीप साळे हे नगरसेवक आहेत. मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सलीम गौंडी व नगरसेवक पदासाठी दिलीप चव्हाण हे या निवडणुकीसाठी या रिंगणात आहेत. विठ्ठलनगर परिसरामध्ये बऱ्याचशा समस्या या नागरिकांच्या आहेत. मी नगराध्यक्ष या निवडणुकीसाठी उभा असून नगराध्यक्ष झाल्यानंतर मी या प्रभागामध्ये प्रत्येक गोर गरीब बंधू भगिनींना मी घरकुल या योजनेतून घरे बांधून नेऊन या विठ्ठलनगरचा चेहरा मोहरा मी बदलणार आहे. सतत 24 तास पाणी व इतर ज्या काही सोयीसुविधा नगरपालिकेच्या अंतर्गत येतात, त्या सर्व सोयीसुविधा मी या विठ्ठलनगर परिसरातील माझ्या बांधवांना, बंधूंना, भगिनींना देणार असून इतर ज्या काय दवाखाना असू दे किंवा शासनाच्या कल्याणकारी मंडळाच्या अंतर्गत इतर किती योजना, ज्या योजना आहेत व नगरपालिकेच्या अंतर्गत ज्या योजना आहेत, त्या सर्व योजना मी या विठ्ठलनगर परिसरात जास्तीत जास्त प्रमाणात राबवणार असून या विठ्ठलनगरचा चेहरा मोहरा मी बदलणार आहे. तरी विठ्ठलनगर परिसरातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे, येथील भूल थापांना बळी न पडता येथे आता जे प्रचार करत फिरायला लागलेत, हे काही ह्याच्यापूर्वी सत्तेत होते आणि आता जे फिरायला लागलेत ते सत्तेत आहेत. त्यांना ह्या विठ्ठलनगर परिसराचा विकासाशी काही देणं घेणं नाही. माझी लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. मला नक्की खात्री आहे की या विठ्ठलनगर परिसरातील गोर गरीब बंधू भगिनी मला ह्या प्रभागातून जास्तीत जास्त मतांनी मला लीड देतील व मी त्यांच्या विकासाशी मी कटिबद्ध आहे. येथील लोकांना पूर्ण विश्वास आहे मी काय करू शकतो, काय नाही. तरी विठ्ठलनगर परिसरातील बंधू भगिनींना, मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे, कोणत्याही भोलथापाला बळी पडू नका. 100% विकास हा मी सलीम गौंडीच करणार आहे. धनुष्यबाण या चिन्हाचंच होणार आहे. एकनाथ शिंदे साहेबच करणार आहेत.
माझे सर्व शिवसेनेचे सर्व <clears throat> बांधव हेच पुढे होऊन करणार आहेत. तरी माझी नम्र विनंती आहे की कोणत्याही भूलथापाला बळी न पडता धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करून आम्हाला जास्तीत जास्त लीड या विठ्ठलनगरमधून मिळावी अशी माझी कळकळीची नम्र विनंती आहे.